क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर तसेच क्रांतीवीर लहुजी वस्ताद तरुण मंडळ लष्कर सोलापूर अरोस्ट्रक्चर सिव्हिल यांच्या संयुक्त विद्यमाने सरकारी वकील प्रदीपसिंग राजपूत यांच्या कार्यकर्तृत्वाच्या सन्मानार्थ 100 जन्मठेपेबद्दल 100 सामाजिक उपक्रम अंतर्गत उपक्रम क्रमांक 2 अर्थातच गुणवत्ता विद्यार्थ्याचा सत्कार समारंभ व शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम महानगरपालिका कॅम्प शाळा लष्कर सोलापूर येथे संपन्न झाला.
राजपूत साहेब, परदेश साहेब, श्री पाटील साहेब, इतर मान्यवर वकील आणि सर्व उपस्थित शिक्षक बंधू भगिनी आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, श्री राजपूत साहेब आणि चांगल्या व्यक्तींच्या माध्यमातून आणि क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना या संघटनेच्या माध्यमातून
आणि त्यांच्या हातामध्ये या देशाचं भवितव्य आहे, असे सर्व या कॅम्प शाळेतले हुशार विद्यार्थी. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, या शाळेनं आपल्याला खूप मोठं योगदान दिलेलं आहे.
यांनी 100 जन्मठेप आणि 2 फाशीची शिक्षा या ठिकाणी गोरगरीब वंचित उपेक्षित लोकांना न्याय दिला आणि त्या न्यायाच्या त्यांचा सन्मान म्हणून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय सदर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक.